हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी साध्या प्रकारची माहिती समजून घेणार आहोत, परंतु अतिशय महत्त्वाची आहे. आता महत्त्वाची कशी, तर आपण लेखन करतो पहा. लेखन करत असताना आपण जे अक्षर वापरत असतो त्या अक्षरांचा वापर शब्दांमध्ये, वाक्यांमध्ये किंवा आपण जो पॅराग्राफ तयार करत असतो, पॅसेज लिहित असतो, त्यामध्ये कोणत्या पद्धतीने त्या अक्षराचा वापर करावा त्या संदर्भात आपण माहिती समजून घेणार आहोत. आणि म्हणून आज आपण आपल्या टॉपिकचं नाव दिलेलं आहे rules for using capital letters. Rules for using capital letters म्हणजेच काय, की मोठ्या अक्षरांचा वापर केव्हा करायचा. त्यासोबतच आपण स्मॉल लेटर्स हेही समजून घेणार आहोत, म्हणजे ऑटोमॅटिकली आपल्याला ती माहिती समजायला मिळणार आहे. आपण जेव्हा लेखन करत असतो, लेखन करत असताना कॅपिटल लेटर्स केव्हा वापरायचे हे आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. स्वतःचं नाव असेल किंवा एखादी आपण माहिती लिहित असू तर ती माहिती लिहित असताना कॅपिटल लेटर्स आपण केव्हाही वापरू शकत नाही, प्रत्येक शब्दात आपण वापरू शकत नाही. आणि म्हणून ती माहिती आपण समजून घेणार आहोत आजच्या टॉपिकच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या ठिकाणी जवळपास 14 ते 15 जे काही रूल्स आहेत, नियम आहेत, ते नियम आपण समजून घेणार आहोत. आणि त्या पद्धतीनेच जे काही सेंटेन्स असतील त्या सेंटेन्सच्या माध्यमातून, त्या उदाहरणांच्या माध्यमातून ती माहिती आपल्याला अधिक समजायला मिळणार आहे. आणि म्हणून नियम आणि एक्झाम्पल्स आपण समजून घेऊया. व्हिडिओ कोणी स्किप करू नका कृपया, अन्यथा आपल्याला ही माहिती अचूक समजायला मिळणार नाही आणि आपल्याकडून त्या मिस्टेक्स होत राहतील. त्या मिस्टेक्स होऊ नयेत म्हणून आपल्याला हा व्हिडिओ समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण जेव्हा एखादा पॅसेज लिहायला देत असतो विद्यार्थ्यांना, तेव्हा त्यांच्याकडून खूप मिस्टेक्स होत असतात, चुका होत असतात आणि याच प्रकारच्या होत असतात की मध्येच ते कॅपिटल लेटर्स वापरत असतात, मध्येच स्मॉल लेटर्स वापरलेले असतात किंवा आधीही स्मॉल लेटर्स वापरले जातात आणि मध्ये कॅपिटल लेटर्स वापरले जात असतात. मग या मिस्टेक्स जर आपल्याला कमी करायच्या असतील किंवा अगदीच त्या मिस्टेक्स होऊ नयेत हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आजचा जो काही टॉपिक आहे तो संपूर्ण पहा, म्हणजेच ह्या गोष्टी आपल्या अगदी व्यवस्थित क्लिअर होतील. ओके, पहिला नियम पहा, वाक्याच्या सुरुवातीला आपण जेव्हा वाक्य लिहित असतो, वाक्य लिहित असताना वाक्याच्या सुरुवातीचा जो अक्षर असतो तो अक्षर नेहमी कॅपिटल असावा. वाक्य, वाक्य म्हणजेच काय? जसं की आपण सुरुवात केली, the child is the father of the man, वाक्य आहे, बरोबर. या वाक्याची सुरुवात कोणत्या शब्दापासून झालेली आहे? तर द शब्दापासून झालेली आहे. द शब्दात पहिला जो अक्षर आहे तो म्हणजेच कोणता? तर टी. टी कसा आहे? तर टी कॅपिटल आहे. समजा ह्या वाक्यानंतर हा वाक्य या ठिकाणी पूर्ण झाला, कंप्लीट झाला. कंप्लीट झाल्यानंतर जर समजा पुन्हा आपल्याला तो वाक्य लिहायचा असेल, एखादा वेगळा वाक्य लिहायचा असेल, पूर्णविराम नंतर जेव्हा आपण नवीन वाक्य त्या ओळीत अटॅच करू तेव्हा पुन्हा त्या वाक्यातील पहिलं अक्षर हे कॅपिटल असायला हवं, कॅपिटलच असायला हवं. ओके, तर हे वाक्याच्या सुरुवातीला जो पहिला अक्षर असतो तो कॅपिटल कसा असतो ते ह्या वाक्यांच्या मदतीने आपण समजून घेऊ शकतो. All is well that ends well. All is well that ends well म्हणजेच या वाक्याच्या सुरुवातीला जो पहिला अक्षर आहे तो ए आहे आणि ए आपण कसा लिहिलेला आहे? ए आपण कॅपिटल लिहिलेला आहे. ओके, थर्ड नंबर पहा, An apple a day keeps doctors away. हा वाक्य आहे, An apple a day keeps doctors away. आता या वाक्यामध्ये पहिला अक्षर ए आहे आणि ए हा सुद्धा कॅपिटल आहे. मध्ये कुठे कॅपिटल लेटर्स दिसत आहेत का? तर कुठेच आपल्याला कॅपिटल लेटर्स दिसत नाही ए व्यतिरिक्त. सर्व जे काही अक्षर आहेत ते स्मॉल लेटर्स आहेत. म्हणजेच कॅपिटल लेटर्स कुठे वापरायचा? तर वाक्याच्या सुरुवातीचा जो पहिला अक्षर असेल तो अक्षर आपण कॅपिटल लिहित असतो. नेक्स्ट पहा, Rome was not built in a day. पहिला अक्षर आर हा कॅपिटल आहे. बाकीचे सर्व जे काही लेटर्स आहेत किंवा शब्द आहेत ते सर्वच आपल्याला स्मॉल लेटर्स मध्ये दिसून येतात. ओके, सेकंड रूल्स पहा, देशांची नावे, देशांचे नाव, देश, country, name of the countries ते लिहित असताना कोणताही देश असो, कोणत्याही देशाचं नाव असो, ते देशाचे नाव लिहित असताना आपल्याला त्या देशाच्या नावातील पहिले अक्षर हे कॅपिटलच लिहावे लागते. कॅपिटल म्हणजे मोठ्या लिपीत. जसं की इंडिया, इंडियामधील आय हे जे काही लेटर्स आहे ते आपण कॅपिटल लिहिलेलं आहे. जापान किंवा जपान, जे कसा आहे कॅपिटल. अमेरिका, ए कसा आहे कॅपिटल. फ्रान्स F कसा आहे? कॅपिटल. इंग्लंड E कसा आहे? कॅपिटल. देशांची नावे असोत किंवा गावांची नावे असोत, शहरांची नावे असोत, ते नेहमी कॅपिटलच आपल्याला कॅपिटल अक्षरापासून त्याची सुरुवात होणे अपेक्षित आहे. नेक्स्ट पहा, 3 नंबरचं नियम, देशांच्या विशेषणांची सुरुवात. विशेषणांची सुरुवात, जसं की आपल्याला विचारलं जातं, तू कोणत्या देशाचा रहिवासी आहेस? आपण म्हणत असतो मी भारतीय आहे, मी अमेरिकन आहे, मी रशियन आहे. ओके, त्या पद्धतीने बघा या ठिकाणी इंडियन, जपानीज, रशियन, अमेरिकन यामध्ये सुद्धा इंडियन, इंडियन मधील I capital, Japanese J capital, Russian R capital, American A capital. विशेषता सांगत असताना सुद्धा त्या शब्दांच्या अक्षरांची जी काही आद्यक्षरांची सुरुवात असते ती नेहमी कशी करावी? कॅपिटल करावी. कशी करावी? कॅपिटल म्हणजेच मोठ्या अक्षरापासून करावी. आणि पुढचा खूप महत्वाचा आहे बघा, रूल नंबर 4. या ठिकाणी अक्षर कोणता आहे? तर आय अक्षर दिलेला आहे. आय आपण स्मॉल लिपीत ह्या पद्धतीने लिहित असतो. हा कॅपिटल आणि हा स्मॉल लिपीत असणारा I. Okay, तर आय हे सर्वनाम आहे. काय आहे? प्रोनाउन्स आहे, सर्वनाम आहे. जर वाक्यामध्ये आय आलेला असेल, आय जर सिंगल असेल तर तो नेहमी कॅपिटलच वापरावा. कसा वापरायचा आहे? कॅपिटलच वापरायचा आहे. तो आधी असो किंवा वाक्याच्या कुठेही असू द्या, जर सिंगल असेल तर आय लिहिताना ह्याच पद्धतीने लिहायचा, म्हणजेच कॅपिटल लिहायचा. या ठिकाणी पहा, I am really happy, I am really happy. वाक्याची सुरुवात आय पासून झालेली आहे, I capital आहे. बघा, I am a student, मी विद्यार्थी आहे. वाक्याची सुरुवात आय पासून झालेली आहे, I capital आहे. या ठिकाणी पहा, am I a student, am I a student म्हणजेच मी विद्यार्थी आहे का? यामध्ये वाक्याची सुरुवात एम पासून झालेली आहे, ए कॅपिटल आहे, मात्र आय वाक्याच्या मध्ये आहे तरी सुद्धा कॅपिटल आहे. मगाशी तेच सांगितलं तुम्हाला, आय हे जर अक्षर वाक्याच्या मध्ये कुठेतरी वापरलेला असेल, शब्दामध्ये म्हणत नाही, वाक्यांच्या मध्ये म्हणजेच दोन शब्दांच्या मध्ये जर आय वापरलेला असेल तर तो नेहमी कॅपिटलच लिहायचा आहे. ओके, लक्षात ठेवा. रूल्स नंबर 5, कवितेच्या ज्या ओळी असतात पहा, कवितेच्या ज्या ओळी असतात त्या ओळींची सुरुवात कॅपिटल अक्षराने होत असते.
स्टांजा, आपण जे काही स्टांजे रीड करत असतो, लर्न करत असतो, ते शिकत असताना किंवा त्या समजून घेत असताना आपल्याला पाहायला मिळतात की वाक्याच्या ओळीची जी काही सुरुवात असते ती कॅपिटल म्हणजेच मोठ्या अक्षरांपासून होत असते. Fun time, play time, now the run, now we climb up the ladder and the down the slide. बघा, फन टाइम, प्ले टाइम. पहिला जो काही स्टांजा आहे तो आहे फन टाइम, प्ले टाइम. आता फन हा कसा आहे? FUN, fun. F हा कॅपिटल लिहिलेला आहे. फन टाइम, प्ले. आता प्ले मधील पी ह्या शब्दापासून त्या ओळीची सुरुवात झालेली आहे. पी सुद्धा कॅपिटल आहे. पुढची ओळ आहे now the run, now we climb. Now मधील एन आणि now we climb, now the run यामधील एन सुद्धा कॅपिटलच आहे. वाक्यामधील पहिलं अक्षर नेहमी कॅपिटल लिहायचा असतो. कवितेच्या ओळीमधील पहिला अक्षर नेहमी कॅपिटल लिहायचा असतो. या कवितेच्या ओळींच्या माध्यमातून आपल्याला समजायला मिळालं असेल. कविता तुम्ही वाटल्यास पहा, त्या कविता पाहिल्यानंतर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. ओके, पुढे पहा, रूल नंबर 6, देवदेवतांची नावे व त्यांना वापरण्यात येणारी सर्वनामे. देवदेवतांची नावे. ओके, जेव्हा देवदेवतांची नावे आपण लिहित असतो, नावे लिहित असताना तेव्हा सुद्धा त्या शब्दातील पहिले अक्षर हे नेहमी आपण कॅपिटल लिहित असतो. त्याचबरोबर देवदेवतांची नावे लिहिण्यासंदर्भात येणारी जी काही सर्वनामे असतात, लाईक I, शी, ही, असे जे काही प्रोनाऊन्स आहेत ते प्रोनाऊन्स सुद्धा लिहित असताना त्याच्यातील पहिले अक्षर हे नेहमी कॅपिटल लिहिले जात असतात. बघा, जीसस मधील जे कॅपिटल, ओके, विष्णू मधील व्ही कॅपिटल, कृष्णा मधील के कॅपिटल, लॉर्ड मधील एल कॅपिटल आणि हा सर्वनाम आहे ही, ही मधील एच कॅपिटल. अशा पद्धतीने हे अक्षरे वापरले जातात. अक्षरांचा वापर आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे, ते समजून घ्या, कारण आपल्या बऱ्याच वेळा स्पेलिंग मिस्टेक होत असतात आणि यांच्या माध्यमातून सुद्धा आपले मार्क मायनस होत असतात. म्हणून आपल्याला हे समजून घेणं किंवा लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. नेक्स्ट पहा, दिवसांच्या नावाची आद्याक्षरे. आद्याक्षरे म्हणजेच पहिले अक्षर. आद्याक्षर म्हणजेच कोणते अक्षर? पहिले अक्षर. ओके, दिवस. आता आठवड्यांची नावं म्हणजेच थोडक्यात दिवसांच्या नावांचे आद्य अक्षरे जे काही असतात, आद्य अक्षर म्हणजेच पहिले अक्षर. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday हे जे काही आपण डेज ऑफ the week समजून घेत असतो, ते लिहित असताना त्यांच्या नावातील जे काही पहिले अक्षर असते ते पहिले अक्षर आपण नेहमीच कसे लिहित असतो? कॅपिटल लिहित असतो. संडे मध्ये एस कॅपिटल, मंडे मध्ये एम कॅपिटल. प्रत्येक जी काही वारांची स्पेलिंग असते ती वार आपण लिहित असताना त्या स्पेलिंग मधील पहिला अक्षर आपण कॅपिटल लिहित असतो, जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, समजायला खूप सोपं आहे आणि जर सोपं झालं तर आपण लिहिताना अशा कोणत्याही मिस्टेक्स आपल्याकडून होणार नाहीत. म्हणून तुम्हाला सांगतोय, हे जे काही नियम्स आहेत ते व्यवस्थित समजून घ्या, म्हणजेच आपल्याकडून कोणतेही मिस्टेक्स होणार नाही. ओके, नेक्स्ट पहा, 8 नंबर, महिन्यांची नावांचे आद्यक्षरे. आद्यक्षरे म्हणजेच आताच तुम्हाला सांगितलं पहिले अक्षर. आठवड्याचे नावे असोत, otherwise name of the month असोत, ते प्रत्येक आठवड्याचं नाव असेल, महिन्याचं नाव असेल, लिहित असताना त्यांच्या नावाची जी काही स्पेलिंग असते त्या स्पेलिंग मधील असणारा पहिला अक्षर हा नेहमी कॅपिटल लिहायचा. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, जून, जुलै, ऑगस्ट, प्रत्येक शब्दातील पहिले अक्षर हे नेहमी कॅपिटल लिहायचं असतं. ओके, पुढे ओ हे केवल प्रयोगी लिहिताना, ओ केवल प्रयोगी लिहिताना म्हणजे उद्गारवाचक जो काही फ्रेज असतो ते लिहित असताना ओ मात्र कॅपिटल लिहायचा. लाईक ओ my God, बघा ओ कॅपिटल, माय मधील एम कॅपिटल, गॉड मधील जी कॅपिटल, ओ my God, अशा पद्धतीने ते लिहिले जातात. ओके, लक्षात ठेवा आणि त्याची उजळणी म्हणून अधिक तशा प्रकारचे शब्द समजून घ्या. पुढे 10 नंबर पहा, नद्यांच्या नावांची आद्यक्षरे. नद्यांची नावे, नेम ऑफ the river. नद्यांची जेव्हा आपण नावे लिहित असतो, नावे लिहित असताना पहिले जे काही अक्षर असते ते पहिले अक्षर नेहमी कॅपिटलच असायला हवं. For example, the Ganga, the Koyna, the Godavari. आणखी भरपूर आहेत नद्यांची नावे, आपण फक्त एक्झाम्पल म्हणून समजून घेतलेले आहेत. गंगा नदी, गंगा नदीच्या नावातील जी हा कॅपिटल आहे, कोयनामधील के कॅपिटल आहे, गोदावरीमधील जी कॅपिटल आहे.
कॅपिटल लेटर्स केव्हा वापरायचे ते आपण समजून घेतोय, म्हणजेच ऑटोमॅटिकली आपल्याला स्मॉल लेटर्स वापरण्यासंदर्भात त्या गोष्टी लक्षात येतील. नेक्स्ट पहा, आपण या ठिकाणी ऑलरेडी समजून घेतलेलं आहे, पुन्हा आपण समजून घेऊया. शहरांच्या किंवा गावांच्या नावांची आद्याक्षरे, शहरांच्या किंवा गावांच्या नावांची आद्याक्षरे, name of the cities, otherwise name of the village. Okay, त्यातील पहा, मुंबईमधील एम कॅपिटल, रत्नागिरीमधील आर कॅपिटल, कोल्हापूरमधील के कॅपिटल, पुणेमधील पी कॅपिटल. आणखी आपण वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकतो, जसं की नाशिक, नाशिकमधील एन कॅपिटल. म्हणजेच आपण जेव्हा गावाची नावं लिहित असतो, शहरांची नावे लिहित असतो, ते लिहित असताना पहिले जे काही अक्षर असेल ते नेहमी कसे लिहायचे? कॅपिटल लिहायचे. मोठ्या लिपीतील तो अक्षर लिहिणं अपेक्षित असतं. नेक्स्ट पहा, 12 नंबर, व्यक्तींच्या नावाची आद्याक्षरे. व्यक्ती, नेम ऑफ the person. आपण जेव्हा व्यक्तींची नावे लिहित असतो, या ठिकाणी असं काही पार्ट केलेलं नाही, gents and ladies, male female part केलेले नाही. व्यक्ती, आता व्यक्तींची नावं जर तुम्ही लिहित असाल तर व्यक्तींचे नाव लिहित असताना, जसं की आपण स्वतःचे नाव लिहित असतो बघा, स्वतःचे नाव लिहित असताना सुद्धा आपल्या नावातील जे पहिले अक्षर असते ते नेहमी कॅपिटल असायला हवे. बऱ्याच वेळा आपल्याला असं पाहायला मिळतं, आपण आपलं नाव लिहितो परंतु नावाची सुरुवात स्मॉल लेटर्स पासून करत असतो, तर हे चुकीचं आहे. म्हणून आपण हे समजून घेतोय. जेव्हा तुम्ही तुमचं स्वतःचं नाव लिहित असाल किंवा तुमच्या आजूबाजूला जर समजा लिहिताना कोण असं दिसत असेल, नावातील पहिलं अक्षर जर समजा स्मॉल लेटर्स वापरत असेल तर त्याला सांगा की नावातील पहिला जो काही अक्षर असतो तो नेहमी कॅपिटलच असायला हवा. या प्रकारची माहिती त्याला समजावून देणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल पहा, अमित मधील ए कॅपिटल, युवराज मधील वाय कॅपिटल, रोहिणी मधील आर कॅपिटल, आरती मधील ए कॅपिटल, तुकाराम मधील टी कॅपिटल, राम मधील आर कॅपिटल. एक्झाम्पल्स भरपूर घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण समजा घेतलं हर्ष, हर्ष मधील एच कॅपिटल आहे की नाही? भरपूर आपण एक्झाम्पल्स घेऊ शकतो. फक्त ते लिहित असताना जो शब्द तुम्ही लिहिणार आहात त्या शब्दाचा पहिला अक्षर हा कॅपिटल असावा व्यक्तींची नावे लिहित असताना. ओके, नेक्स्ट पहा, 13 नंबर, आडनाव. आडनावाचे पहिले अक्षर कॅपिटल असावे. आडनाव, आडनाव म्हणजेच आपलं सरनेम इन इंग्लिश.
ते कसं? तर पहा, या ठिकाणी पाटील हा शब्द लिहिलेला आहे. पाटील मधील पी कॅपिटल आहे, जाधव मधील जे कॅपिटल, शिंदे मधील एस कॅपिटल, महाले मधील एम कॅपिटल, भोसले मधील बी कॅपिटल, मोरे मधील एम कॅपिटल. अशा पद्धतीने आपल्याला आपले सरनेम जे काही असतात त्या सरनेमचा अक्षर, पहिला अक्षर सुद्धा कॅपिटलच असायला हवा. म्हणजेच आपल्या मिस्टेक्स होणार नाहीत, अजिबात मिस्टेक्स होणार नाही. या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्यात तर. पुढे पहा, 14 नंबर, भाषेचे आद्याक्षर. भाषा म्हणजेच विषयांची जेव्हा आपण नावे लिहित असतो, विषयांची नावे लिहित असताना सुद्धा त्या विषयाचं नाव लिहिताना त्याचा पहिला जो काही अक्षर असतो तो पहिला अक्षर कॅपिटल असायला हवा. पण भाषा असो किंवा अन्य प्रकारचे कोणतेही सब्जेक्ट असो. फॉर एक्झाम्पल, मराठी मधील एम कॅपिटल, हिंदी मधील एच कॅपिटल, इंग्लिश मधील ई कॅपिटल, उर्दू मधील you capital. Okay, अशा पद्धतीने भाषांची जी काही आपण शब्द लिहित असतो, नावे लिहित असतो, ती लिहिताना सुद्धा त्यांची आद्य अक्षर जे काही असतात, पहिले अक्षर जे असतात ते कॅपिटल असणं अनिवार्य आहे. आणि शेवटचा पहा 15 नंबर, धर्म, जात, वंश इत्यादीचे आद्य अक्षरे हे कॅपिटल असायला हवे. धर्माचं नाव तुम्ही लिहित असताल, आता धर्म आपल्याला अनेक ऐकायला पाहायला मिळतात, बरोबर. ते लिहित असताना सुद्धा जो काही धर्म असेल, जो वंश असेल, जे काही जात असेल ते लिहिताना त्या नावातील पहिले अक्षर कॅपिटल असायला हवे. जसं की Marathas, Hindus, Muslims, Christians etcetera. मराठामधील M capital, हिंदूमधील H capital, मुस्लिम मधील एम कॅपिटल, ख्रिश्चन मधील सी कॅपिटल. अशा पद्धतीने आपल्याला जे काही रूल्स आहेत, rules for using capital letters म्हणजेच काय की मोठे अक्षरे वापरण्याचे जे नियम आहेत ते नियम आपल्याला अशा पद्धतीने समजायला मिळालेत. व्यवस्थित ती माहिती समजून घ्या. आवश्यकता असेल तर त्याची जी काही नोटडाऊन आहे ती करून ठेवा, म्हणजेच आपल्याला आवश्यकतेनुसार आपण ती माहिती वाचून पुन्हा आपण ती प्रॅक्टिससाठी वापरू शकतो. अशा पद्धतीने आपण माहिती समजून घेतली. जर माहिती आपल्याला उपयुक्त वाटत असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. जर चॅनलवर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारची माहिती समजून घेण्याच्या दृष्टिकोनाने आपला चॅनल म्हणजेच MY Creative Education ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येऊ शकेल. ठीक आहे, तर अशाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुन्हा लवकरात लवकर भेटू. तोपर्यंत टेक केअर.